नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव लातूर जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक 5 फेब्रुवारी 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती अहमदपूर या ठिकाणी आवक 1625 क्विंटल, कमीत कमी 2800, सर्वसंद्र 3941, जास्तीत जास्त 4131 रुपये क्विंटल. बाजार समिती निलंगा आवक 380 क्विंटल, कमीत कमी 3800, सर्वसंद्र 4000, जास्तीत जास्त 4150 रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी आवक 818 क्विंटल, कमीत कमी 3890, सर्वसंद्र 3985, जास्तीत जास्त 4080 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड या ठिकाणी आवक 90 क्विंटल, कमीत कमी 3700, सरसंद्र 4000. तर मित्रांनो या ठिकाणी सरसंद्र 3800, जास्तीत जास्त 4000 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.